चालत्या स्कूल बसमध्ये पुण्यामध्ये दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली आहे. पुण्यातल्या वानवडी परिसरातली ही धक्कादायक घटना समोर येते. पंचेचाळीस वर्षीय नराधम स्कूल बस चालकावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. चार दिवसांपासून हा लैंगिक अत्याचार सुरू असल्याचं या प्रकरणात समोर आलंय. आपले प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, पुण्यातून ही धक्कादायक बातमी येते, काय अधिक अपडेट?
नक्कीच खरं तर पुण्यामध्ये मागील काही दिवसांपासून लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढतच चाललेल्या आहेत आणि दोन दिवसापूर्वी वानवडी परिसरामध्ये एक नामांकित स्कूल आहे, त्या स्कूल बसमधला जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरने दोन अल्पवयीन मुली आहेत त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करायचा प्रकार समोर आलेला आहे. गाडी चालवत असताना हे कृत्य त्यांनी केल्याचं समोर आलेलं आहे आणि या प्रकरणी आता वानवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पंचेचाळीस वर्षीय जो चालक आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र या प्रकरणामध्ये आणखीन कोण आहे का याचा तपास वानवडी पोलीस करत आहे. मात्र या दरम्यान गाडी चालवत असताना लैंगिक अत्याचार नेमकं कोणी केला आणि गाडी कोण चालवत होतं याचाही तपास पोलीस करत आहेत. त्यानुसार आता वानवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आले. मात्र या घटनेनंतर पुण्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे, कारण मुला शाळेनंतर आता स्कूल बस चालकांचाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण स्कूलमध्ये ज्या प्रकारे मुलींवर अत्याचार होत असल्याच्या घटना समोर येत होत्या, आता स्कूलच्या स्कूल बसमध्येही मुलींवर अत्याचार होण्याच्या घटना समोर आलेल्या आहेत.
नक्कीच
मनीषा.
नक्कीच निलेश, धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.